नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. आज एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस तारीख आहे, वेळ संध्याकाळची अकरा वाजण्याची आहे. मी तुम्हाला एक याच्यापूर्वी एक बातमी दाखवली होती. वाशी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दहशत आणि पवनचक्की कामगाराला मारहाण अशी बातमीचं स्वरूप होतं. त्या बातमीच्या अनुषंगानं आता ज्या त्या ज्या मुलाची मी ज्या कामगाराची बातमी दाखवली त्यांनी स्वप्निल कोकाटे यांच्यावर आरोप केला की स्वप्निल कोकाटे यांच्यासह चार पाच जणांनी त्या पवनचक्कीचं जिथं काम चालू आहे त्या कामाच्या ठिकाणी जाऊन बेदम मारहाण केली, खिशातले पाच हजार रुपये काढून घेतले. मात्र मी सतत प्रकरणाच्या दोन बाजू दाखवतो आहे. आता असंच माझी बातमी बघून आता स्वप्निल कोकाटेंनी मला फोन केला आणि ते आता इथं माझ्यासोबत आहेत. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि त्यांची आता मुलाखत करणार आहे की नेमकं काय प्रकरण आहे, खरं काय, प्रकरणाची दुसरी बाजू जाणून घेणं महत्त्वाचं असतं. आरोप होतात, अर्ज देतात, तक्रारी होतात, मात्र खरं प्रकरण काय घडलं आहे, प्रकरणाची दुसरी बाजू, दूध का दूध पाणी का पाणी, बघूया आपण. स्वप्निल कोकाटे आपल्यासोबत आहेत. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आता तुमच्यावर एक आरोप केला आहे का पाटोळे या नावाच्या मुलानं, बरोबर आहे, की पवनचक्कीचं काम चालू आहे आणि तुम्ही दहशत माजवताय, गुंडगिरी करताय, असा त्यांना आरोप केला आहे.
बरोबर. हं.
पहिला प्रश्न, काय सांगाल? तुमचं काय नाव पूर्ण?
माझं नाव स्वप्नील बिभीषणराव कोकाटे, राहणार रुई, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
बरं,
ज्या मुलाने माझ्यावर आरोप केले ते सगळे आरोप मी फेटाळतो. हे सगळे आरोप चुकीचे आहेत आणि खोटे आहेत, बेबुनियाद आहेत.
तुम्ही त्याला ओळखता?
माझा आणि त्याचा काही एक संबंध नाही, मी त्याला ओळखत पण नाही.
मग त्यानं मग अर्ज कसं काय दिला?
आता मला माहीत नाही कसा अर्ज दिला, पण
स्वप्निल कोकाटे मी त्याला ओळखलं की स्वप्निल कोकाटे तुमची ओळख आहे का? ते म्हणले नाही. परत विचारलं तर म्हटलं की ते तुमच्या गावातल्या कोणीतर मुलाला विचारलं आणि त्यांनी सांगितलं की स्वप्निल कोकाटे असं त्यांचं तुमचं नाव आहे असं, आणि तुम्ही आणि काही कोणती गाडी पुन्हा काही टू व्हीलर घेऊन गेले ते असं, त्याच्यानंतर त्याला मोबाईल घेतला आणि परत काय रिॲलिटी काय नेमकं प्रकरण, त्याने जे ते आरोप केलेत, बातमी पाहिली तुम्ही?
हं, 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 हं. हो, बातमी बघितली मी, संपूर्ण बातमी बघितली.
पूर्ण बघितली का? किती वेळा पाहिली?
एक दोन चार वेळा बातमी बघितली मी सगळी.
बरोबर आहे.
हां.
पण त्याने जे आरोप केलेत मग ते ते काय म्हणतात की तुम्ही त्यांना तिथं जाऊन दमदाटी केली, त्यांच्या खिशातले पैसे काढून घेतले कोणीतरी, असं काय प्रकार आहे ते?
हं. आता काय माहिती का साहेब, आमच्या गावाच्या शेजारी एक पवनचक्कीचा एक पॉईंट आहे.
कोणतं गाव आहे तुमचं मूळ?
माझं गाव रुई.
बरं, रुई म्हणजे त्या शिवारातच चालू आहे का काम?
हा, त्या शिवारातच ते काम पवनचक्कीचं चालू आहे.
बरं.
तर ते मी अशासाठी गेलो होतो की बाबा गावातले कामगार असतात, बेरोजगार आहेत, त्यांना काम नाही. मग ह्या पवनचक्कीवाल्यांनी काय केलं की बाबा बाहेरचेच कामगार आयात केले. मग माझा उद्देश कसा होता की बाबा तिथं जाणे, बाबा त्यांच्याबरोबर चर्चा करणे, चर्चेतून काय निष्पन्न होतं आहे ही बघणे आणि माझ्या गावातल्या जवळच्या गरजू पोरांना काम भेटावं, हा माझा एक माफक उद्देश होता. त्यासाठी मी ते बोलण्यासाठी गेलो होतो. आता त्यांनी तिथं गेल्यावर हा सगळा बनाव करून माझ्या विरोधात हे कटकारस्थान केलेलं आहे साहेब.
मग कधी गेले तुम्ही तिथं?
एक काल संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान मी तिथे गेलो होतो. तिथे गेल्यावर त्यांना प्राथमिक मी आणि एक दो एक दोघंजण होते माझ्या गावातलेच सहकारी माझे.
मग काय केलं तिथं जाऊन? कोण कोण गेले तुम्ही सोबत होते का कोण? बरं बरं हां. हं.
तर आम्ही तिथे गेल्यावर त्यांना विचारलं की बाबा हे काम कुठलं चालू आहे, कशाचं चालू आहे आणि इथले कामगार जे आहेत ते कुठून आणले, बरं इथं कोणाकोणाच्या गाड्या आहेत, काय कोणाकोणाची वाहनं आहेत.
हं, हं, हं.
माझा उद्देश कसा होता की बाबा माझ्या गावातल्या पोरांना काम भेटावं, ज्याच्याकडे ट्रॅक्टर आहे त्याचं ट्रॅक्टर तिथं कामाला लागावं, त्याला एक दोन पैशाचा आधार व्हावा, त्याची रोजीरोटी चालावी, हा माझा माफक उद्देश होता.
बरोबर आहे. हं, हं. बरं.
आणि ह्याच गोष्टीसाठी मी साहेब त्यांना बोलण्यासाठी तिथं गेलो होतो.
हं, हं, हं.
तर त्यांना तिथं गेल्यावर तू इथं कोण आला, कसं कोण तू काम बंद करणार? अरे बाबांनो म्हणलं माझ्या गावात शेजारचं काम आहे, माझ्या भागातलं काम आहे आणि माझ्या भागातला कामगार वर्ग जे आहे ते उपाशी मारायला लागला आहे, मग त्यांच्यावर उपासमारीची वेळ यायला लागली. ह्या गोष्टीमुळं की बाबा त्यांना उपासमारीची वेळ येऊ नये आणि तुम्ही माझ्या भागातली जर कामगार उपाशी मरत असतील आणि तुम्ही जर बाहेरून जर कामगार आयात करून जर कामं करीत असताल तर ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी.
हं, हं.
ह्या विषयावर मी त्यांना बोलायला गेलो आणि हेच विषय मी त्यांना तिथं बोललो एकदम साध्या आणि सरळ पद्धतीने.
कसा बोलला तुम्ही?
बाबा
म्हणजे असं समोरासमोर बोलले का फोन बिन केला कोणाला काय?
नाही नाही फोन फिन नव्हता केला.
ते फोनचा काहीतरी विषय होता ना, तुम्ही फोन केला म्हणले आता मग आपलं आपण ज्यावेळेस बातमी करायची आपली त्यावेळेस तुम्ही म्हणले ना खूप माझ्याकडे फोन रेकॉर्डिंग आहे, पुरावा आहे काहीतरी असं.
हां, की ज्याचा ज्याचा वेंडर कोड आहे का ते कोण अमोल लाखे, त्यांचा पार्टनर कोण नितीन बिक्कड, त्यांच्याबरोबर माझं एक मी धाराशिवमध्ये माझं एक काम होतं, तेव्हा मी त्यांना बोललो होतो की बाबा असा असा विषय आणि माझ्या जवळच्या पोरांचे गावातल्या पोरांचे एक दोन चार वाहनं फिनं दोन चार वाहनं फिनं तुम्ही तिथं लावा.
हं. हं, हं.
तर त्यांनी मला म्हणले तू ये, तू कामच बंद करून दाखव, तू असंच कर, तू तसंच कर.
हं, हं.
मी म्हणलं माझ्या ती नितीन बिक्कड आणि अमोल लाखे असं म्हणले मला.
कोण म्हणलं असं तुम्हाला? बरं. हं, हं. हां, मग काय म्हणले तुम्ही, काय केलं?
मग मी त्यांना एकदम व्यवस्थित बोलत होतो.
तुम्ही बोलतानाचं काय रेकॉर्डिंग केलं आहे म्हटले ना?
हो आहे ना माझ्याकडे रेकॉर्डिंग ते, हो दाखवतो ना, काहीच अडचण नाही.
कुठं दाखवता? दाखवा बरं, दाखवा बरं, वाजवा बरं. तुमच्या हातामध्ये आता फोन आहे, त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग आहे, वाजवा बरं.
हो लगेच.
अमोल लाखे.
हा बोला की.
स्वप्निल कोकाटे बोलतो.
हा बोला ना.
खाली जरा थोडा फोन.
आता माझ्या मावस भावाकडे गेलता तुम्ही माधव बहिरकडे,
हा.
काय अडचण आहे तुम्हाला
कशाची?
त्या पवन चक्क्याच्या पॉईंटची?
पॉईंट नाही, त्यांचं टँकर लावायचं होतं, लावलं.
हा, मग तुम्ही कोण? माझ्या भागात मी बघन ना काय विषय आहे ती.
मी कोण? नितीन शेठचा पार्टनर आहे मी.
ते मला कुणाचं नाव सांगू नका, तुमचा काय संबंध आहे? या इथं भेटायला, मी इथं उभा आहे, या.
एक मिनिट थांबा, लाईनवर घेतो, चालू राहू.
हा किती? हा घ्या घ्या घ्या, हा घ्या घ्या लाईनवर.
या, एक मिनिट चालू.
हा
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल.
एकच म्हणलं फोन लावा तुमच्या नंबरवर पटकन urgent.
Hello hello
Hello
hello
hello
hello.
हा हॅलो,
हा
हा बोला की.
कोण बोलतोय?
स्वप्निल कोकाटे बोलतो सरपंच.
नितीन बिस्कर बोलतोय. काय झालं स्वप्नील?
काहीच नाही, तुम्हाला सरपंच म्हणलं काय झालं? माझ्या भागात मी माझं बघन ना काय करायचं ती.
तुझ्या भागात पण काम माझं आहे ना तिथं.
मग असलं तरी मी काय करू? आमच्या भागात आम्ही बघू ना काय ते.
मग काम मग काम अडवणार आहे का माझं तू?
हो अडवणार आहे ना.
आडव बरं काम.
हो अडवतो की.
आडव काम आडव.
हा अडवतो अडवतो अडवतो, काय अडचण नाही, अडवतो.
आड काम आडव रे बाळा, आडव.
हो अडवतो अडवतो, हा हा अडवतो अडवतो अडवतो.
हा, हा, आडव काम. आडव अमोल.
हो हो हो
हा अमोल, तुला काय आडव आडव दे बघू काम.
हा चालते चालते चालते. हा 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 अडवतो अडवतो.
हम्म, आडव काम आडव. आडव आडव तू साईडवर ये तिथं. तू माझ्या कामात दखल करू नको.
हा साईडवर नाही कुठं बी येतो.
आज तू काम अडव ना बाळा.
मी ती सांगतोय, साईडवर नाही कुठं बी येतो.
आडव काम. आज तू काम अडव फक्त.
मी ती सांगतोय. काय काय?
अमोल, हा. काम अडवू त्याला, बाकीचं काम अडवलं बोलून काय आहे ते बघू.
हा चालते चालते. हो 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 हा अडवतो अडवतो.
हा हा आडव काम. आडव.
अच्छा, हे म्हणजे तुम्ही त्यांना फोनवर असं बोललात, मग नंतर काय झालं? काय तुम्ही म्हणजे हे तुम्हाला फोनवर संवाद साधला त्यांनी, काय वाटतंय म्हणजे काय नंतर काय झालं?
नंतर काहीच नाही, मग मी तिथं पॉईंटवर गेलो.
हं.
पॉईंटवर गेल्यावर ती कोणचं पाडोळी म्हणून ती होतं, मी काय त्याला ओळखीत बी नाही.
त्याला गेल्यावर बाबा तरी बी काय ह्याचा काय विषय नाही एवढं मी त्यांना व्यवस्थित बोललो. मग तरी माझा काय भांडणा फिरण्याचा काय उद्देशच नव्हता. माझा मूळ उद्देश एवढाच होता की माझ्या गावातली पोरं तिथं कामाला लागावीत, दोन चार पैसे त्यांनी कमवावेत. मग ह्या हिशोबाने मी धाराशिवून आलो की तिथं गेलो. त्यांना म्हणलं बाबा हे असा असा विषय इथं इथं असं असं करावं लागतंय, तर माझ्या गावातली पोरं इथं ह्यांना दोन चार पैसे भेटावात किंवा ह्यांना एक रोजगार उपलब्ध व्हावा, ही विषय तुम्हाला करून द्यावा लागतोय, कारण ही माझ्या भागात आहे, माझ्या गावाशेजारी, त्याच्यामुळे ती त्यांना मी तसं बोललो. पण त्यांचा काही व्यवस्थित रिस्पॉन्सच आला नाही. ती म्हणले नितीन शेटलाच फोन लावतो, बघतोच तुझ्याकडं, असंच करतो तसंच करतो.
मग आता काम बंद आहे का?
आता काम बंद आहे का त्या कामाकडे मी काय तेव्हापासून गेलेलोच नाही.
मग तुम्ही बंद केलं आहे का आता ते काम?
आता मी काय बंद केलेलंच नाही. आता त्यांचा रिस्पॉन्स म्हणजे दादागिरीची आणि ह्याचीच भाषा आल्यावर म्हणलं कशाला वाद की विवाद करायचा कुणाबरोबर,
मग तुम्ही तिथे गेले नाहीत किंवा काम फी वाढवलेलं नाही तुम्ही काय?
नाही काम फिम काय अडवायचा संबंधच नाही. मी त्याच्यानंतर काही गेलोच नाही. फक्त एकदा त्यांना फक्त व्यवस्थित बोलायला गेलो, त्यांचा काही रिस्पॉन्स व्यवस्थित आला नाही. त्यांच्या आरेरावीचीच भाषा आली की बघतोच, हीच करतो तीच करतो.
हं.
मग त्या पाडोळीने बी मला बरंच दमदाटी केली की सांगतो नितीन शेटला सांगून हीच करतो, तुझ्या अंगावरच माणसं घालतो, ही करतो. मग त्यांनी शिव्यागाळ हानमार काय केली नाही, पण भरपूर शिव्यागाळ केली त्यांनी मला, आयमायवर भरपूर शिव्या दिल्या.
हं.
मग मी तिथून निघून आलो. म्हणलं ह्यांच्याबरोबर वादविवाद करण्यात काय मजा नाही.
म्हणजे ते तुम्ही जे आता म्हणजे त्यांनी तक्रारी अर्ज दिला पुन्हा नंतर पोलीस स्टेशनमध्ये असं काय?
ही सगळा बनाव आहे माझ्या विरोधातला, ही सगळं कटकारस्थान आहे साहेब.
हं. काय कारण असतं याचं?
याचं काय कारण आहे सांगता येणार नाही. फक्त त्याला माझी माणसं तिथं माझी बेरोजगारची पोरं आहेत त्यांना तिथं कामाला घ्यायचं नाही, त्यांना बाहेरूनच माणसं बोलवून हे करून त्यांचे त्यांना पैसे भेटते, त्यांना गडगंज व्हायचे, त्यांना मोठं व्हायचं आहे, त्यातून त्यांना पैसा कमवायचा आहे, हीच त्यांचा उद्देश आहे. आणि माझा उद्देश वेगळा आहे साहेब. माझा उद्देश असा आहे की माझ्या बेरोजगार पोरांना दोन चार रुपयाचा रोजगार मिळाला पाहिजे, एवढ्याच उद्देशाने मी तिथं गेलो होतो.
हं. म्हणजे तुम्ही काय वेगळा उद्देश काय नव्हता तुमचा?
बाकीचा माझा कुठलाही वेगळा उद्देश नव्हता. किंवा माझी भाषासुद्धा तुम्ही आता त्या रेकॉर्डिंगमध्ये बघितलीच असेल की मी सरपंच तुम्ही बोला तिकडून त्यांचं जेव्हा येतं तेव्हा मी त्यांना आवाज आवाज बोलतोय लास्टपर्यंत बी. मग असं मा एकंदरीत हे प्रकरण असं आहे की हा माझ्या विरोधात केलेला सगळा बनाव आहे, ही सगळं कटकारस्थान आहे मला बदनाम करण्यासाठी, ह्याच्या पलीकडे काहीसुद्धा नाही साहेब.
मग काय म्हणायचं तुम्हाला हे एकंदरीत प्रकरण बघून सगळं? अच्छा, बघा प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवतोय मी तुम्हाला सतत, म्हणून आज दुसरी बाजू दाखवतोय. रात्रीचे सव्वा अकरा वाजलेले आहेत, आज एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस तारीख आहे, वेळ रात्रीची सव्वा अकरा सव्वा अकरा वाजल्याचे. मी आता स्वप्निल कोकाटे यांची तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. हे पवनचक्की जिथं चालू आहे, जिथं काम पवनचक्की उभारायला चालू आहे त्या ठिकाणी जाऊन ह्यांनी काय मारहाण केली, ते पाच हजाराचा काय विषय आहे ते?
तर मला एक सांगा साहेब की बाबा मी तिथं बोलायच्या उद्देशाने गेलो आहे किंवा माझी रेकॉर्डिंग तुम्ही ऐकली बरं, माझ्या बोलण्यातून हे करण्यातून तुम्हाला असं वाटतंय का की मी तिथं त्याच्या कुणाच्या खिशातून पाच हजार रुपये घेईन किंवा काय करीन? बरं तिथं त्यांची शंभर दीडशे माणसं होती, त्यांना बी तुम्ही विचारा की माझी भाषा कशी होती, मी बोलत कसं होतो, ती सांगतील. बरं मी खोटं बोलन.
त्याच्या पैशानं त्याच्या त्याला बोलताना, त्या पाटोळीला बोलताना मी जवळजवळ माझा हात दीड हात हात दीड हात अंतराच्या अंतर ठेवून बोलत होतो मी त्याला. त्याच्या जवळ जायचा काही संबंधच नव्हता ना. त्याच्या खिशात हात घालून पैसे आणि पैसे ते कस तसल्या गोष्टी कशाला करायच्यात. माझा मूळ उद्देश फक्त माझ्या बेरोजगार तरुणांना दोन चार पैसे मिळावेत हेवच माझा उद्देश होता, बाकी ह्याच्या पलीकडे काही नाही. आणि ही प्रकरण सगळं असं आहे की माझ्यावर ही सगळं कटकारस्थान केलेलं आहे मला बदनाम करण्यासाठी.
बघा प्र स्वप्निल कोकाटेचे काय म्हणतात, मी तुम्हाला त्यांची दुसरी बाजू दाखवली प्रकरणाची, नेमका असते प्रकरण काय, घडलेलं काय असते, म्हणून मी तुम्हाला नेमकं सत्य काय प्रकरणाच्या मागचं वास्तव जाणून घेण्यासाठी मी आता त्यांची प्रतिक्रिया दाखवली आहे तुम्हाला. असे काही वेगळे विषय असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट करू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलाणी, उस्मानाबाद, धाराशिव.